2 डिसेंबरला होणाऱ्या आटपाडी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी शहरातील विविध मार्गावर भव्य पथसंचलन काढले. शहरातील मुख्य रस्ते, चौक तसेच संवेदनशील भागातून पोलिसांचे पथक दाखल होताच नागरिकांचेही लक्ष या कडक सुरक्षा व्यवस्थेकडे वळलं. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, मतदान शांततेत पार पडावे आणि मतदारांमध्ये विश्वास निर्माण व्हावा यासाठी हे पथसंचलन करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. निवडणूक व मतमोजणी प्रक्रियेसाठी पुरेशी सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली असून अतिरिक्त पोलीस कुमकही आटपाडीत दाखल झाली आहे. संवेदनशील बूथवर विशेष तुकड्या तर परिसरात रात्रपाळी गस्त वाढवण्यात आली आहे.
आटपाडी नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025 ही आटपाडी नगरपंचायतीची पहिली निवडणूक आहे. त्याकरिता 25 बूथ असून महसूलचे 4 झोन व पोलीस पेट्रोलिंगचे 3 झोन आहेत. पोलीस प्रशासनाकडून सदर निवडणुकीकरिता मतदान आणि मतमोजणीकरिता व्यवस्थित बंदोबस्त लावण्यात आले आहे. सदर बंदोबस्ताकरिता माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी विटासो, 2 पोलीस निरीक्षक, PSI API 5 अंमलदार आणि होमगार्डाचे 100 होमगार्ड आणि अंमलदार यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. FST SST पथक देखील सदर निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यरत आहेत. सदर निवडणुकीकरिता 2 तारखेला मतदान होणार आहे. नागरिकांना आवाहन आहे की सदरचे मतदान हे कायदा सुव्यवस्था राखून, कायद्याचे नियम पाळून आपण कोणतीही भीती न बाळगता मतदान करावे. कायदा सुव्यवस्था चा प्रश्न निर्माण होऊ नये किंवा कुठलाही नियम मोडला जाऊ नये याची दक्षता घ्यावी. जो कोणी कायदा सुव्यवस्था निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करेल किंवा कायदा मोडेल त्यांच्यावर कायदेशीर योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि नागरिकांना आवाहन करतो की सदरचे निवडणूक हे शांततेमध्ये व्हावे.
शांत, सुव्यवस्थित आणि निष्पक्ष मतदानासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून 2 डिसेंबरला मतदारांनी निर्धास्तपणे मतदान करावे असे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं आहे.